श्री swami samarth. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. शिवपुराणात भगवान शिवांनी सांगितलेले 15 तोडगे. पहिला तोडगा, आक रुईचं गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये असाल, भीती वाटत असेल किंवा तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी वाईट होणार आहे, तेव्हा हे रुईचं फूल शंकराच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. कितीही वाईट परिस्थिती असू दे, त्यातून मार्ग हा निघतोच. दुसरा उपाय, ज्यांचा विवाह होत नसेल, पत्रिकेत मंगळ असेल, त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. तिसरा उपाय, कमरेच्या खाली चुकूनही फाटलेला कपडा घालू नये, ती व्यक्ती जन्मभर गरीबच राहते. चौथा उपाय, भगवान शंकरांना दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. पाचवा उपाय, भगवान शंकरांना विड्याचे पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. सहावा उपाय, एक बिल्वपत्राचं झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्रांचे दर्शन घडते. सातवा उपाय, जर तुम्हाला शत्रू त्रास देत असेल आणि तुम्ही त्याच्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला शिवलिंगावर अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या उपायाने शत्रू तुम्हाला त्रास द्यायचं बंद करेल. आठवा उपाय, ज्यांची तब्येत सतत खराब असते त्यांनी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शंकराच्या मंदिरात सुके खोबरे अर्पण करावे. याने तुमची तब्येत सुधारण्यास सुरुवात होईल. नववा उपाय, कौटुंबिक जीवनात अडचणी असतील तर दह्यामध्ये मध मिसळून सोमप्रदोष व्रताला ते शंकरांना अर्पण करावे. असे केल्याने कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते. दहावा उपाय, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशासंबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून लवकरात लवकर सुटका होते. 11वा उपाय, पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. याने जीवनातील पापे नष्ट होऊन सुख प्राप्त होते. 12वा उपाय, पाण्यामध्ये जव मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्यास जीवनातील आनंद वाढून पितरांचा आशीर्वाद मिळतो. गहू अर्पण केल्याने वंश वाढतो. 13वा उपाय, शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामना पूर्ण होऊन कामाच्या ठिकाणी यश मिळते आणि कामाच्या ठिकाणी नवीन संधीही मिळतात. 14वा उपाय, पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता कमी होते. 15वा उपाय, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक किंवा मानसिक कमजोर असेल तर त्या व्यक्तीने गाईच्या तुपाने भगवान शंकरांवर अभिषेक करावा. हे उपाय तुम्ही सोमवारच्या दिवशी करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.